ख्रिसमस व नववर्षाच्या निमित्ताने खरेदी करा पवन मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक्स मध्ये. मोठ्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, मोबाईल, लॅपटॉप घरी घेऊन जा सरळ, सुलभ आणि छोट्या हप्त्यांवर. सोबत smart watch, Bluetooth speaker, neck band free मिळण्याची संधी. क्रेडिट कार्डवर मिळवा दोन हजार ते दहा हजार रुपयांची कॅशबॅक. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खरेदीवर मिळवा दहा ते पंचवीस टक्क्यांपर्यंतची सूट. एक्सचेंज सुविधा उपलब्ध. आयफोनचे अधिकृत विक्रेते Pawan mobile and electronics, Patil tower, Karad Tasgaon road, Palus. Mobile शहात्तर सहासष्ट एकसष्ट पस्तीस सेहेचाळीस. नागराळे वाचनालयात राजमाता जिजाऊ जयंती. महिलांना जिजाऊंच्या कार्याने अन्यायाविरुद्ध लढायला बळ मिळाले. व्ही वाय पाटील. प्रतिकूल परिस्थितीत राजमाता जिजाऊ माँसाहेब निकराने, धैर्याने आणि आत्मविश्वासाने सामोरे गेल्या. बिल्किस बानो व कुस्तीगीर परिषदेच्या दंडेलीविरुद्ध लढणाऱ्या महिलांना जिजाऊंच्या कार्याने बळ मिळाले, असे प्रतिपादन व्ही वाय पाटील यांनी नागराळे येथे ग्रामविकास वाचनालय व व्ही वाय बा समाज प्रबोधन अकॅडमी आयोजित राजमाता जिजाऊ जयंती प्रसंगी केले. या प्रसंगी ते म्हणाले, राजमाता जिजाऊ जाणकार राजकारणी, असामान्य प्रशासक, कर्तव्य कठोर, धाडशी, दृष्ट नेत्या होत्या. मरगळलेल्या महाराष्ट्राला त्यांनी जिवंत केले. संभ्रमित पती शहाजी राजांना आत्मविश्वास दिला. शहाजी राजांच्यासह छत्रपती शिवाजी महाराजांना आदर्श राजा म्हणून घडवले व उद्ध्वस्त पुणे शहर वसवले. स्वराज्याचा पाया घातला. या प्रसंगी लालबहादूर शास्त्री व स्वामी विवेकानंद यांच्या कार्याला माजी मुख्याध्यापक प्रकाश राजाराम पाटील यांनी उजाळा दिला. या प्रसंगी गावच्या सरपंच शांताबाई दिंडे यांनी राजमातांच्या प्रतिमेला महिला व नागरिकांच्या उपस्थितीत पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. या प्रसंगी सावित्रीबाई दिंडे, नंदा बजरंग पाटील, स्वरांजली पाटील, सुवर्णा पाटील, कमल पाटील, शांताबाई पाटील, अनुराधा जाधव या महिला व दिलीप पाटील, सुनील पाटील, बबन पाटील, भीमराव पाटील, विशाल दिंडे, मोहम्मद सैदापुरे, अशोक गायकवाड, ज्ञानेश्वर दिंडे, श्रीतेश पाटील, पियुष पाटील उपस्थित होते. समारोप विशाल दिंडे यांनी केला तर सूत्रसंचालन ग्रंथपाल राहुल पाटील यांनी केले.
प्रतिकूल परिस्थितीमध्ये जिजाऊ मातेने पुणे परगण्याची जबाबदारी स्वतः स्वीकारली. शहाजी राजांची ही पत्नी अतिशय प्रतिकूल परिस्थिती म्हणजे कशी होती बघा. त्यांच्या समोर त्यांचा भाऊ दत्ताजीराव त्याचा खून झाला, त्यांच्या समोर त्याला मारला. दुसरा एक भाऊ त्यांचा अचलोजीराव, त्याला मारला. पुन्हा तिसरा भाऊ रघुजी, त्याचा खून झाला. दत्ताजीचा मुलगा यशवंत, त्याचा खून झाला.
पुन्हा आचलोजीचा नातू त्याचा खून झाला. सगळं कुटुंब त्यांच्या पुढं असं खून त्यांनी केला आणि त्यांच्या पुढं असा पेच तयार झाला की सारं कुटुंब मारलं. वडील जे लखुजी जाधव त्यांचाही शेवट असाच झाला.